कॅल्शियम हे शरीरातील सर्वात मुबलक खनिजच नाही तर शरीराच्या योग्य कार्यासाठी देखील आवश्यक आहे. दुग्धजन्य पदार्थ आणि इतर अनेक जेवण तुम्हाला निरोगी कॅल्शियम पातळी राखण्यास आणि कॅल्शियमची कमतरता टाळण्यास मदत करू शकतात. तुमची बहुतेक हाडे आणि दात कॅल्शियमने बनलेले असतात, जे हृदयाच्या आरोग्यासाठी, स्नायूच्या कार्यासाठी आणि मज्जातंतूच्या सिग्नलिंगसाठी देखील महत्त्वाचे आहे. असा सल्ला दिला जातो की बहुतेक प्रौढांनी दररोज किमान एक हजार तीनशे मिलीग्रॅम कॅल्शियम घ्यावे, तर वृद्ध व्यक्ती, रजोनिवृत्तीनंतरच्या स्त्रिया आणि पौगंडावस्थेतील लोकांना अधिक कॅल्शियम घेणे आवश्यक आहे. जरी दुग्धजन्य पदार्थ जसे की दूध, चीज आणि दही विशेषतः कॅल्शियमचे प्रमाण जास्त आहे. अनेक कॅल्शियमचे स्रोत आहेत ज्यात दुग्ध व्यवसायाचा समावेश नाही. कॅल्शियम वाढवणारे पदार्थ. नंबर एक, बिया. भाजी किंवा कोशिंबीर बनवण्यासाठी उपयुक्त अशी एक वनस्पती तीळ, खसखस आणि चिया बियाणे कॅल्शियमचे खूप चांगले स्रोत आहेत. या बिया निरोगी चरबी आणि प्रथिने देखील देतात. चिया बियामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. अशा प्रकारे बिया खाल्ल्याने शरीरातील कॅल्शियमची पातळी वाढण्यास मदत होते. नंबर दोन, चीज. चीज देखील कॅल्शियमचा उत्कृष्ट स्रोत आहे. इतर चीजच्या तुलनेत परमनेस चीज कॅल्शियमचा सर्वोत्तम स्रोत आहे. वनस्पती स्रोताच्या तुलनेत आपले शरीर दुग्धजन्य पदार्थांमधून कॅल्शियम सहजपणे शोषू शकते. दुग्धजन्य पदार्थाचे इतर आरोग्य फायदे आहेत, जसे की हृदयविकाराचा धोका कमी करणे. दूध आणि दही मेटाबॉलिक सिंड्रोमचा धोका कमी करण्यास मदत करतात. नंबर तीन, दही. दही हा एक कॅल्शियमचा उत्तम स्रोत मानला जातो. दह्यामध्ये प्रोबायोटिक्स प्रमाण जास्त असते, जे रोगप्रतिकारक शक्तीचे कार्य सुधारण्यास मदत करतात. दही हृदय निरोगी ठेवण्यास आणि शरीरातील पोषक तत्वाचे योग्य शोषण करण्यास देखील मदत करते. अत्यावश्यक प्रथिने मिळवण्यासाठी ग्रीक दही हा एक उत्तम स्रोत आहे. नंबर चार, सार्डिन आणि कॅन केलेला सल्मन. सल्मन आणि सार्डिन हे कॅल्शियमचे समृद्ध स्रोत आहेत. हे मासे उच्च प्रथिने आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड देखील प्रदान करतात. हे पोषक तत्व हृदयाचे कार्य सुधारण्यास मदत करतात. हे मासे मेंदूचे आरोग्य आणि त्वचेचे आरोग्य सुधारण्यास मदत करणारे पोषक तत्व देखील देतात. नंबर पाच, बीन्स आणि मसूर. बीन्समध्ये कॅल्शियम, प्रथिने, फायबर आणि लोह, फोलेट, पोटॅशियम, मॅग्नेशियम, जस्त आणि प्रथिने यासारख्या सूक्ष्म पोषक घटक असतात. काही बीन्स देखील कॅल्शियमचे समृद्ध स्रोत आहेत. त्यामुळे मसूर आणि बीन्स नियमित खाल्ल्याने शरीरातील कॅल्शियम वाढण्यास मदत होते. नंबर सहा, बदाम.
बदाम कॅल्शियमचे प्रमाण जास्त आहे आणि ते तुमच्या रोजच्या आहारात समाविष्ट केले पाहिजे. बदाम देखील फायबर, प्रथिने आणि चरबीचा समृद्ध स्रोत आहेत. हे शेंगदाणे व्हिटॅमिन ई, मॅंगनीज आणि मॅग्नेशियम सारख्या इतर पोषक तत्वांचा समृद्ध स्रोत देखील आहेत. नट खाल्ल्याने कॅल्शियमची पातळी राखून रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते. नंबर सात, हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण खूप जास्त असते. जर तुम्हाला रक्तातील कॅल्शियमची पातळी वाढवायची असेल तर तुम्ही पालक, कोलाई, हिरव्या भाज्या आणि काळी खाणे आवश्यक आहे. अशा प्रकारे हिरव्या पालेभाज्या खाल्ल्याने केवळ जीवनसत्वे आणि खनिजे मिळत नाही तर रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. नंबर आठ, वायफळ बडबड. वायफळ बडबड व्हिटॅमिन के, कॅल्शियम आणि इतर जीवनसत्वे आणि खनिजे यांचा उत्कृष्ट स्रोत आहेत. त्यात फायबर देखील असते, जे पाचनतंत्राचे कार्य व्यवस्थित करण्यास मदत करते. वायफळ बडबड देखील ऑक्सिलेटमध्ये समृद्ध आहे आणि कॅल्शियमचे द्रुत शोषण करण्यास मदत करते. नंबर नऊ, अंजीर. वाळलेल्या अंजीरमध्ये उच्च फायबर आणि अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाणही जास्त असते. अंजीर व्हिटॅमिन के आणि पोटॅशियम सारखे इतर पोषक देखील प्रदान करते. हे पोषक घटक तुमची हाडे मजबूत आणि निरोगी बनवण्यास मदत करतात. नंबर दहा, दूध. दूध हा कॅल्शियमचा सर्वात महत्त्वाचा स्रोत मानला जातो. दूध केवळ कॅल्शियमच देत नाही तर व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन डी देखील प्रदान करते. शेळीचे दूध कॅल्शियमचा एक अद्भुत स्रोत आहे. दूध सहज शोषले जाऊ शकते आणि दुधात असलेले कॅल्शियम देखील शरीराद्वारे सहजपणे शोषले जाऊ शकते. नंबर अकरा, टोफू. काही टोफू उत्पादने उत्पादनादरम्यान कॅल्शियमने मजबूत केली जातात, ज्यामुळे शाकाहारी आणि शाकाहारी लोकांसाठी वनस्पती आधारित कॅल्शियम स्रोत उपलब्ध होतो. नंबर बारा, फोर्टिफाईड फूड. काही तृणधान्य, फळांचे रस आणि वनस्पती आधारित दुधाचे पर्याय जसे की बदामाचे दूध किंवा सोया दूध यांचे पौष्टिक मूल्य वाढवण्यासाठी कॅल्शियमसह मजबूत केले जाते. नंबर तेरा, ब्रोकली. या भाजीमध्ये इतर जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्स कॅल्शियमचे प्रमाण योग्य प्रमाणात असते. नंबर चौदा, क्युनोआ. हे क्युडो सेरियल केवळ कॅल्शियमचा स्रोत नाही तर संपूर्ण प्रथिने आणि इतर खनिजे देखील प्रदान करते. नंबर पंधरा, अमरनाथ. राजगिरा एक छन्य धान्य आहे ज्यामध्ये कॅल्शियम आणि इतर आवश्यक पोषक घटक असतात. तुमच्या आहारात कॅल्शियम पुरवणाऱ्या या पदार्थाचा समावेश केल्याने तुमच्या दैनंदिन कॅल्शियमच्या गरजा पूर्ण करणे, हाडाचे आरोग्य, स्नायूचे कार्य आणि एकूणच आरोग्य सुधारण्यास हातभार लागू शकतो. मित्रांनो, कॅल्शियमचे पंधरा फायदे तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा आणि आमच्या Marathi Health Facts या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.